नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर अ, आत्ता इंग्लंडमध्ये फायनली उन्हाळा सुरू झाला आहे आणि अ, कालपासूनच टेम्परेचर ट्वेंटी ट्वेंटी टू degree असं होतं आणि खूप अ, जास्त गरम होत होतं. तर आज सॅटर्डे असल्यामुळे आम्ही मुलांना बीचवर आणलं आहे. तर वाजले तीन आणि तुम्ही बघू शकता इथे अ, आम्ही कॅम्पिंग चेअर्स पण आणले आहेत सोबत आणि इथे मुलं खेळत आहेत आणि बीचवर बिलकुल गर्दी नाही आहे. आणि हा बीच आमच्या घरापासून जवळपास चौदा ते पंधरा मिनटं ड्राईव्हवर आहे. आणि अ, आता अ, दहा पाच दहा मिनटं झाले आम्ही पोहोचलोय बीचवर. तर अ, मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे कॅम्बॉई बीच आणि बघू शकता काहीच गर्दी नाही आहे. आणि इथे आम्ही अशा चेअर्स आणल्या होत्या, तर ह्या फोल्डिंग चेअर आहेत, तर आम्ही गाडीच्या बूटमध्ये टाकून आणल्या. आणि इथे क्रिशा आणि आदर्श आणि त्याचा फ्रेंड पण आलाय सोबत. तर त्या दोघांचं खेळणं इथे सुरू आहे. कॅसल वगैरे बनवत आहेत. इथे क्रिशाचं काही सी हॉर्स वगैरे शेप्स आहेत त्याचे जवळ फिशचे, ते सँडमध्ये भरून त्याचे शेप्स बनवणं सुरू आहे. What you are making, Krisha? Krisha, baby shark. आणि इकडे अं, ह्या किनाऱ्यावर गर्दी नाहीये, पण बाकी किनाऱ्यावर खूप गर्दी असणार आहे, कारण असं ऊन असलं की अ, इथे लोक बीचवर जातात. तर इथे ह्या साईडलाच एवढी गर्दी नाहीये. हे इंग्लंडमध्ये हे विंटरमध्ये काय काय ॲक्टिव्हिटीज होतात त्या मी तुम्हाला आतापर्यंत दाखवत आली आहे. तर समर सुरू झाला आहे, तर समरमध्ये असंच मग सॅटर्डे संडे असतं, खूप टेम्परेचर जास्त असतं की बीच खूप जवळ आहे, अगदी दहा पंधरा मिनिटांच्या अंतरावरच आहे घरापासून. तर अ, बऱ्याचदा आम्ही येतो बीचवर. उन्हाळा सुरू झाल्यानंतर आम्ही आता फर्स्ट टाइम आलोय, कारण ह्या वीकमध्ये थोडंसं वेदर चांगलं होतं. तर आता आम्ही बीचवर थोडा वेळ एन्जॉय करतो आणि लवकरच भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.